नविन पनवेल सेक्टर सात येथे संविधान महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. लोकहितकरणी सभेच्या वतीने याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक नोव्हेंबर अठरा पासून चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा महोत्सव सुरू असणार आहे.
कौन कौन आ रहे हो? कौन कौन आ कौन कौन आ रहे हो?
विविध गृहोपयोगी वस्तू, पुस्तकांचे स्टॉल, खाण्याच्या विविध पदार्थ या ठिकाणी लावलेले असून लोकरंजनासाठी स्टेजवरती विविध कार्यक्रमाची सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. देशभक्तीपर गीते, शिवगीते, पोवाडे व भीमगीते यांचं आयोजन आयोजकांनी केलेले आहे. रोज संध्याकाळी सात ते दहा या कालावधीमध्ये सदरील महोत्सव सुरू असणार. तो दिनांक डिसेंबर चौदा पर्यंत असेल.
साती खंडातून त्याच भाषण बसत जस सिंहाचं गर्जन. घर घर ते बाई जात या पायटीच्या ग पायरी. घर घर ते बाई जात या पायटीच्या पायरी. घर घर ते बाई जात या पायटीच्या पायरी. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी. घर घर ते बाई जात या पायटीच्या पायरी. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी.